नाचतो की नाही, आम्हाला दम लागला एवढं माहिती आहे. पण या दोघी आहेत, त्या मला सांभाळून घेत आहेत आणि शिकवत आहेत.
तुम्हाला वाटतं, आम्हाला वाटतं तुम्ही आहात, मला वाटतं ही आहे, प्रत्येकीला वाटतं दोघी आहेत.
चालू असते आमची डान्स करताना.
बेसिकली नाचायला खूप आवडतं मला. जमतं की नाही हा भाग वेगळा, पण मला नाचायला खूप आवडतं.
तेजश्रीला म्हणजे मी इतकी पर्सनली नाही ओळखत, पण I like her, I really adore her. म्हणजे मी पर्सनली मला खूप आवडतं मॅमबद्दल इमेन्स. म्हणजे मी अजूनही मॅम आणि मॅम काय म्हणते, घरच्यांना जेव्हा सांगितलं, मी आल्याला त्यांना म्हटलं की हे मधुराणी मॅम बरोबर करते, वा मस्त.
स्पेशल आहे परफॉर्मन्स, कारण की आपल्या स्टार प्रवाहाचे जे मेन फेसेस आहेत ना, ते सगळे एकत्र तुम्हाला परफॉर्म करायला रूपं आम्हालाही आधी बघायला मिळतात, कारण आम्ही आधी प्रेक्षक बनतो. खूप आपल्या एकतर लिमिट्स क्रॉस करतो आम्ही. जेव्हा इथे पोहोचलो असतो तेव्हा आम्ही अरे बापरे, हे नाही येणार, हे नाही येणार. आणि आम्ही तिघे एकत्र असं म्हणू शकतो की मी
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा होणार आहे आणि त्याच निमित्ताने डान्स रिहर्सल सुरू आहेत आणि वेगवेगळे परफॉर्मन्स तर आहेतच आणि स्टार प्रवाहाच्या तीन नायिका माझ्यासोबत आहेत आणि त्या दमदार नाचतायत. अरुंधती, मोनिका.
दमदार नाचतो की नाही, आम्हाला दम लागला एवढं माहिती आहे.
पण छान. आणि आत्ताच डान्स बघितला, काय बापरे, थकवणारा डान्स आहे खरं तर आणि इतक्या फास्ट स्टेप्स आहेत की नाही जमणार ते एखाद्या नॉन डान्सरला खरंच.
हो, तेच हो. पण आम्ही प्रयत्न करतोय, कारण प्रेक्षक आहेत आपले, मायबाप आहेत, समजून घेतील. जरी असं असलं तरी आपण चांगलं करायचा प्रयत्न करतोय आणि या दोघी आहेत, त्या मला सांभाळून घेत आहेत आणि शिकवत आहेत.
तुम्हाला वाटतं, आम्हाला वाटतं तुम्ही आहात, मला वाटतं ही आहे, प्रत्येकीला वाटतं दोघी आहेत.
पण असं असतं ना, बेसिकली अभिनेत्रींमध्ये चढाओढ असते. इथे ते दिसूनच आली नाही अगदी काही, म्हणजे असं स्टेप करूया, तशी करूया, हे चालूच आहे म्हणजे इथेच.
चालू असते आमची डान्स करताना. चढाओढ माहित नाही.
मालिकेत ते एका बाजूला शूटिंग सुरू आहे, अगदी शूटिंग पूर्ण करून इथपर्यंत येणं, रिहर्सल करणं थकवणारं असलं तरी मजा वाटते हे सगळं करायला आणि आनंद असतो इथे रिहर्सल करणं.
डेफिनेटली.
काय वाटतंय आता या क्षणाला?
मला बेसिकली नाचायला खूप आवडतं. मला जमतं की नाही हा भाग वेगळा, पण मला नाचायला खूप आवडतं. त्यामुळे लांबचा प्रवास करून येऊनही मी करते. शिकायला आवडतं नवीन काहीतरी, कारण आपण मला असं वाटतं 12-13 तास रोज शूट करत असतो, त्यातनं काहीतरी एक वेगळा ब्रेक मिळतो. आणि I am sure की आम्ही तिघी ज्या भूमिका करतोय आत्ता स्टार प्रवाहावरती, त्याच्यापेक्षा वेगळं रूप आमचं या गाण्यामध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्स तुम्हाला बघायचे 17 मार्चला संध्याकाळी 7 वाजता.
बरं, जेव्हा तुम्ही तिघींना कळलं होतं की एकमेकींसोबत डान्स करायचा आहे आणि तुमचे वेगळे डान्ससुद्धा असू शकतात, अजून डान्स असतीलच, जेव्हा कळलं की या तिघी आहेत, काय रिॲक्शन्स होत्या? तेजू, काय सांगशील?
माझं तर ऑफकोर्स तेजश्रीला म्हणजे मी इतकी पर्सनली नाही ओळखत, पण I like her, I really adore her. म्हणजे मी पर्सनली मला खूप आवडते ती. आणि मॅमबद्दल इमेन्स, म्हणजे मी अजूनही मॅम आणि मॅम काय म्हणते, पण कारण माझ्या घरच्यांना जेव्हा सांगितलं, मी आल्याला त्यांना म्हटलं की हे मधुराणी मॅम बरोबर करते, वा मस्त, कारण obviously she is loved by everyone in the family. तर ते खूप छान मला वाटतं जुळून आलं. I was very happy. म्हणजे मला वेगळंही वाटतं आणि फ्रेशही वाटतंय की दोन वेगळ्या, ॲक्च्युली खरंच वेगळं वाटतंय असं, मज्जा येते करायला.
त्याच्यात तू काय सांगशील? तुझे तर 3-4 परफॉर्मन्स आहेत.
<laughs> नाही नाही, पण हा स्पेशल आहे परफॉर्मन्स, कारण की आपल्या स्टार प्रवाहाचे जे मेन फेसेस आहेत ना, ते सगळे एकत्र तुम्हाला परफॉर्म करायला बघायला मिळणार आहेत. आणि शिवाय जसं आता ताई म्हणाली की आम्ही ज्या भूमिका करतो, आम्ही ज्या भूमिका साकारतो, त्यापेक्षा इतकी वेगळी रूपं तुम्हाला इथे आमची बघायला मिळतात ना. सो जशी तुम्हाला मिळतात ना, तसं मी सोडून मलाही या दोघींची, किंवा जसं म्हणालो वाईचा वारसा एक सोडून बाकीच्या या दोघींची ही रूपं आम्हालाही आधी बघायला मिळतात, कारण आम्ही आधी प्रेक्षक बनतो ह्याचे आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. आणि I think आम्ही जे 12 तास काम करत असतो ना, त्यात ह्या बाकीच्या ज्या एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज म्हणूया, डान्स म्हणा, गाणं म्हणा, हे करायची संधी, हा जो प्लॅटफॉर्म मिळतो ना, I think that's a big refreshment. कारण हां, खूप आपल्या एकतर लिमिट्स क्रॉस करतो आम्ही. जेव्हा इथे पोहोचलो असतो तेव्हा आम्ही अरे बापरे हे नाही येणार, हे नाही येणार इथून सुरू करतो आणि मग तो संपल्यानंतर जो एक समाधान मिळतं की अरे आपल्याला हे आलं आणि आपण हे करतोय, हा जो काय एक जर्नी आहे ना, तो I think प्रत्येक कलाकारासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंद देणारा असतो.
येस, नक्कीच. आणि आता हाच आनंद 17 मार्चला प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. सगळेच उत्सुक आहोत त्यासाठी आणि तुमचा तिघींचा डान्स दमदार असेल हे आत्ताच दिसून येते. जी काही एनर्जी इथे फील होत होती, wow, thank you so much. आणि पुन्हा भेटूच आपण रेड कार्पेटवर. Thank you.
Thank you, thank you.
17 मार्चसाठी आम्ही तिघे एकत्र असं म्हणू शकतो की मी.